पण ते ऑनलाईन लागेल.
बार्शी पंचायत समितीसमोर पोलीस व्हॅन व आयशर टेम्पोची धडक. यामध्ये कोणत्याही जीवितहानी झाली नाही. आयशर टेम्पो हा जगदाळेमामा हॉस्पिटलकडे निघाला असताना पोलीस व्हॅन हे देखील जगदाळेमामा हॉस्पिटलकडून कोर्टाकडे निघाले असता एकमेकांच्या समोरसमोर धडक बसली. यामध्ये महिला पोलीस व त्यांच्या सहकाऱ्यांची चुकी आहे हे निदर्शनास आले असताना देखील पोलीस कर्मचाऱ्यांनी आयशर टेम्पोच्या ड्रायव्हरला अमानुष मारहाण केली व दमदाटी करण्यास सुरुवात केली. परंतु नागरिक हे आयशर टेम्पोची चुकी नाही असे वारंवार सांगत असताना देखील पोलीस आपली चुकी मान्य करीत नव्हते. झालेला प्रकार हा पहा. मी परमेश्वर कदम, आपण पाहताय Ransangharsh digital news media Barshi.
गाडी जागेवर थांबले. तुम्ही आला हसत हसत गाडी घालवली.
तुम्ही नसताना मारायची गरज नव्हती. असं कसं नव्हतं
मी काय सांगू नका, तुम्ही खोटं कशाला बोलताय?
मध्ये माणसं भेटी विचार असताना माणसाला विचार म्हटल्या घेतली घेतलेलीच नाही.
तुम्ही खोटं बोलू नका. तुम्ही गाडी तिरकी घेतली, खोटं बोलू नका.
तुम्ही गाडी पुढे सोडलेली आहे.
गाडी बघा कशी, गाडी सोडलीच नाही.
बरं बघा, सोडली का नाही पुढं?
गाडीला हॉर्न सुद्धा देत होती. गाडी तुमची घासायच्या आधी तुमचं लक्ष नव्हतं, तुमच्या ड्रायव्हरचं लक्ष नव्हतं.
गाडी बघ कुठं आहे, कुठं घासते बघा ती. लक्ष नव्हतं, मी चालवाय होतो, मी चालवाय होतो.
गाडीचा हॉर्न सुद्धा चालू होता. गाडीचा हॉर्न सुद्धा देत होती मी.
काय नव्हतं वाजवलं तुम्ही गाडी बघितली होती तुमची.
गाडी घासायच्या आधी हॉर्न दिलाय. खोटं बोलू नका तुम्ही. गाडी मी चालवत होती, मला.